आता बसलेली कुमारी इयत्ता चौथी, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा लांजा नंबर 1ची ही विद्यार्थिनी कुमारी विधी विजय हटकर आपल्यासमोर यानंतर एक सुंदरसा अभंग सादर करणार आहे. परंतु खरं सांगायचं तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तांविषयी आपण काय सांगावं, काय त्यांची महती वर्णावी. संपूर्ण भारतभूमीमध्ये त्यांची तीर्थक्षेत्र अशा वेगवेगळ्या अवघड ठिकाणी आहेत. त्यातलं गिरनार म्हणजे आपल्या सर्वांसाठी असलेलं एक महत्वाचं परमोच्च अनुभूती देणारं, स्वर्गीय अनुभूती देणारं ठिकाण. आणि याच दत्तगुरूंचं अस्तित्व चिरंतन आहे, सर्व समावेशक आहे. आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या उपासनेमुळे साधकाचं जीवन उजळून निघतं, तेजाळून निघतं. आणि म्हणूनच या देशामध्ये दत्तगुरूंची उपासना करणारा संप्रदाय मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. समृद्धीने सुरुवातीला दत्तगुरूंचा एक सुंदरसा अभंग सादर केला आणि मला वाटतं आजच्या या कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाताना अजून सुनील बुवांचा सुंदर अभंग आपल्याला ऐकायचा आहे. सोहम संगीत विद्यालयाचे ते सर्वे सर्व आहेत, पण तत्पूर्वी असाच एक सुंदर अभंग सादर करते कुमारी विधी विजय हटकर, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. कुमारी विधीसाठी जरा जोरात टाळ्या. बालकलाकार आहे. मला वाटतं पहिलाच विधीचा भजन भक्तिगीतांच्या कार्यक्रमातील हा पहिला भजन म्हणण्याचा प्रयत्न आहे. ठीक आहे, सादर करते कुमारी विधी, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लप म्हणून भिक्षा मागता आले दारात. दिव्य रूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. Datt गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. Datt गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव Datt. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव Datt. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अश्विनी नंदन आले भजनात. बघा बघा ते अश्विनी नंदन आले भजनात. त्यांचा लागे ना अंत, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. आले माझ्या गुरुदेव. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. घडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. घडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव Datt मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. गुरुदेव Datt मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्यांचा लागे ना अंत, त्यांचा लागे ना अंत.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt.
रात्रंदिवसा देवा तुझी मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुझी मूर्ती ध्यानात. त्यांचा लागे ना अंत, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव Datt. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.